हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आज ना मस्तपैकी मेनू ठरवलेला होता की बटाटा वडा रस्सा, मिसळ पाव, त्यानंतर पाववडा, असं छान मस्तपैकी तळून पूर्णपणे मेनू तयार करायचा होता. महाराष्ट्रीयन स्नॅक्स मेनू आपण त्याला नाव देऊ शकतो. तर त्याच्यासाठी ना छान मस्तपैकी पिवळी बटाट्याची चटणी केलेली आहे. आणि ह्या बटाट्याची चटणी करताना ना याच्यामध्ये धने टाकायचे नाही आणि आलं टाकायचं नाही, फक्त आपली प्लेन लसूण जो असतो तो लसूण ठेचून कांदा आणि हिरवी मिरची असं छान मस्तपैकी परतून घ्यायचं आणि बटाटे छान हळद टाकून परतून घ्यायचे आणि अशी चटणी बनवायची आणि त्याचे ना छान वडे बनवलेले आहेत. तर बटाटा वडे करण्यासाठी ना बेसन पीठच मी मिक्स करत होते. तर बेसन पीठ पण थोडंसं घट्टसर ठेवायचं, म्हणजे बटाटा वड्याला आहे ना छान मस्तपैकी असा जाड थर येतो बेसन पिठाचा, तर तो चवीला जास्त छान लागतात ते बटाटे वडे.
बटाटे वडे तळताना हे सुरुवातीला जेव्हा आपण बटाटा वडा तेलामध्ये टाकतो ना, तर त्यावेळेस आहे ना गॅस थोडासा फास्ट असला तरी चालतो, पण नंतर तो कमी आचेवर किंवा मंद आचेवर छान मस्तपैकी व्यवस्थित तळून दिला गेला पाहिजे. म्हणजे मग ते छान खुसखुशीत लागतात आणि चवीलाही छान मस्त लागतात आणि बेसन पीठही व्यवस्थित तळल्या जातं, त्याच्यामुळे ते एकदम छान खुसखुशीत आणि चटकदार लागायला मदत होते.
आणि त्याच तेलामध्ये लगेचच मी पाववडे पण तयार करणार होते. तर मस्तपैकी मिसळ पण तयार झालेली आहे. एका बाजूला बटाटा वडा भाजीसाठीचा रस्सासुद्धा तयार झालेला आहे आणि बटाटे वडे आणि पाववडेसुद्धा एका बाजूला मी करून घेणार आहे. तर आता मस्तपैकी बटाटे वडे तळणार आहे आणि सोबत हिरवी मिरची असा संपूर्ण मेनू आज तयार करणार होते. खरंच दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस जर असला ना, असं काहीतरी वेगळं केलं ना म्हणजे मग तो दिवस अगदी सेलिब्रेट झाल्यासारखा होतो. आणि किमायाला पण काहीतरी वेगळं आवडत असतं, तर त्याच्यासाठीच ना मधल्या वेळेमध्ये तिला नाश्ता वगैरे त्यांच्या दोघींना करण्यासाठी आज ना मी शंकरपाळे पण करणार आहे आणि परफेक्ट रेसिपी मी तुमच्याबरोबर ती पण शेअर करणार आहे. खरं तर आजचा दिवस आहे ना हा संपूर्ण कुकिंग डे असं म्हणू शकतो आपण, असाच होता. संपूर्ण वेळ काम काम आणि किचन याच्यामध्येच माझा बराचसा वेळ म्हणजे गेलेला. तर बघा आपली छान मस्तपैकी बटाटे वडे आणि पाववडे तयार झालेले आहे. सोबत बटाटा वडा रस्साबरोबर आपण जो रस्सा तयार करणार होतो तर तोही रस्सा मी केलेला आहे आणि एका बाजूला मिसळ पण आपली रेडी झालेली आहे. प्लेट सर्व करणार आहे आणि प्लेट पण कसं की माझं असं म्हणणं असतं की आई तू प्लेट पण अशी सर्व कर एकदम हॉटेलमध्ये सर्व केल्यासारखी. तर मग म्हटलं ठीक आहे चल तुझी इच्छा असती ही पूर्ण करू. तर छान मिसळ आणि रस्सा असं दोन वेगळं वेगळं रेडी केलेलं आहे. पाव आणि पाववडा असं छान मस्तपैकी संपूर्ण मेनू आपला रेडी झालेला आहे. तर चला जेवायला. त्यानंतर लगेचच मी ना शंकरपाळे तयार करायला घेतले आहे जेवण झाल्यानंतर. तर शंकरपाळ्यांची ना रेसिपी इतकी परफेक्ट आणि इतके खुसखुशीत होतात, ह्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे तुम्हाला मी वाटीने प्रमाण सांगणार आहे. 5 वाट्या कंप्लीट मी मैदा घेतलेला आहे. तर 1 किलो मैद्याचं पॅकेट आहे, तर मला पूर्ण 1 किलो करायच्या नव्हत्या म्हणून मी 5 वाट्या कंप्लीट मैदा घेतलेला आहे. आणि वजनी प्रमाण जर विचाराल तर साधारणपणे 0.75 किलो हा मैदा भरलेला होता, कारण कंप्लीट 1 वाटी याच्यामध्ये बाकी होती टाकण्याची. तर जवळपास 0.75 किलो हा मैदा मी घेतलेला आहे आणि हा मैदा चारी बाजूने छान मस्तपैकी ना पसरवून द्यायचा. आणि 1 वाटी ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला तर 5 वाट्यांना एक फुल वाटी आपण तूप घेणार आहोत. ते कडकडीत गरम करायचं आणि ह्या मैद्यावर व्यवस्थित पसरवून द्यायचं. जेव्हा आपण हे तूप ह्या मैद्यावर पसरवून देतो त्यावेळेस मैदा आहे ना हा वजनाला हलका होतो आणि छान मस्तपैकी त्याच्या खुसखुशीत शंकरपाळ्या तयार होत असतात. त्यासाठी 5 वाट्या जेव्हा आपण मैदा घेतो तेव्हा त्याच ज्या वाटीने मैदा घेतला त्याची 1 वाटी आपण पूर्णपणे भरून तूप घेणार आहोत आणि ते तूप छान मस्तपैकी चमच्याने त्या मैद्यामध्ये मिक्स करणार आहोत. सुरुवातीला खूप कडक तूप असतं त्याच्यामुळे आपण हात टाकू शकत नाही, पण हे गरम गरमच तूप पूर्ण मैद्याला लागलं पाहिजे यासाठी ना आपण एक चमच्याने संपूर्ण तूप आहे ना या मैद्यावर पसरून द्यायचं आणि त्यानंतर थोडंसं हलकं झाल्यानंतर थंड झाल्यानंतर आपण हाताने हे जे तूप आहे ते प्रत्येक मैद्याच्या कणाला ना कणाला लागलं पाहिजे, त्यासाठी अशा पद्धतीने मैदा आणि तूप एकजीव करायचं, असं चोळून घ्यायचं म्हणजे त्यांचा छान एकजीव होतो. आणि हा मैदा आपला परफेक्ट मिश्रण झालेला आहे की नाही किंवा आपलं सारण जे आहे ते परफेक्ट झालं आहे की नाही यासाठी ना काय करायचं, हाताला अशी एक मूठ बनवून बघायची तर ती प्रॉपर होऊन जाते. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1.25 वाटी पिठी साखर. तर 1.25 वाटी पिठी साखर हे अगदी परफेक्ट आहे गोडीला, याने गोडही एकदम प्रॉपर होते. तर त्यासाठी ही पहिली वाटी होती आणि ती पूर्णपणे व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिक्स करायचं. आता आपल्या एक वाटी झालेली आहे आणि ही जी आहे ती आहे दुसरी.
सव्वा वाटी म्हणजे अर्ध्या वाटीला पण कमी, तर असं सव्वा वाटी पिठी साखर मस्तपैकी त्यामध्ये टाकून ना पूर्णपणे पिठामध्ये ती मिक्स करायचं. तर आपल्या साखरीला जे आहे ना ते थोडंसं पाणी सुटत असतं, त्याच्यामुळे आपण तुम्ही बाजूला बघू शकत असाल की एक वाटी मी दूध घेऊन ठेवलेलं आहे. तर बेताबेतीच दूध आपण यामध्ये ॲड करायचं आहे. तर साधारणतः सव्वा वाटी जशी आपण साखर घेतली तसं सव्वा वाटीच दूध या मिश्रणाला परफेक्ट पुरतं. तर हे जे दूध आहे ते एकदम कडक करून हलकंसं असं सहन होईल असं थंड करायचं आणि मग या पिठामध्ये थोडं थोडं करून मिक्स करत चालायचं. तर थोडं पीठ झालं की लगेचच पीठ भिजवून घ्यायचं, म्हणजे कणिक मळून घ्यायची, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो की आपल्याला किती दूध टाकायचं आहे ते. आणि पीठ जे आहे ते थोडंसं हलकंसं घट्टसर मळायचं, जास्त पातळ पीठ नको आहे. आणि जेव्हा आपण हे पीठ मळतो ना तेव्हा एकदम असं चिकनं चोपडं पण नाही दिसलं पाहिजे, त्याचे वलय वलय दिसले पाहिजे मळलेले, म्हणजे मग आतमध्ये ना शंकरपाळ्यांना पदर छान सुटतात, लेयर्स छान येतात. तर एक वाटी आपलं पूर्णपणे दूध संपून गेलेलं आहे आणि वरतून आपण थोडीशी अर्धी वाटी दूध घेणार आहे. तर अर्धी वाटीमधलं पण अगदी थोडंसं दूध म्हणजे सव्वा वाटी दूध एकदम परफेक्ट ह्या मिश्रणाला लागणार आहे. तेव्हा आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित मीडियम असं मळलं जाणार आहे. बघा, हे अर्ध वाटीमधलं पण थोडंसं दूध जे आहे ते पिठामध्ये टाकणार आहे आणि एवढं दूध आपलं उरलेलं आहे. आणि याच्यामध्येच आता मी व्यवस्थित असा आपला पिठाचा गोळा तयार करून घेणार आहे. तर जेवढे त्याला छान असे वलये असतील पिठाला तर तेवढे छान शंकरपाळ्या खुसखुशीत होत असतात. तर त्या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला पीठ जे आहे ते मळून मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळल्यानंतर एक छोटासा उंडा त्याच्यामधून घ्यायचा आणि त्याला छान मस्तपैकी त्याचा उंडा करायचा आणि ना छान पदर सुटले पाहिजे किंवा छान लेयर्स आल्या पाहिजे, याच्यासाठी ना तो उंड्याला आहे ना छान त्याची घडी तयार करायची. तर घडी कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने त्याला असं दुमडून घ्यायचं आणि एक अजून एक फोल्ड मारून आणि छान मस्तपैकी त्याला लाटून घ्यायचं. आणि पोळी जी आहे ती जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशी थोडीशी त्याची जाडी ठेवायची बघा अशी, म्हणजे मग छान मस्तपैकी खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या येतात. तर बाजूचे जे ओबडधोबड कडा असतात ना त्या तुम्ही चाकूने म्हणा किंवा शंकरपाळे तयार करण्यासाठीचा जो चमचा असतो तर त्या फिरकीने बाजूचे जे काट आहेत ते सगळे काढून घ्यायचे, म्हणजे शंकरपाळ्या एकसारख्या येतात. आणि ते काट काढून घेतल्यानंतर तुम्हाला जर समोशाच्या आकाराचे शंकरपाळे हवे असेल तर तुम्ही डायमंड शेप आपण म्हणू शकतो, तर तुम्ही डायमंड शेप करू शकता किंवा तुम्हाला जर चौकोनी हवे असेल तर स्क्वेअर, तर तशा पद्धतीने तुम्ही छान मस्तपैकी शंकरपाळे कापून घेऊ शकतात. तर मी इथे तुम्हाला चमच्याने चाकूने कापून दाखवत आहे, तुम्ही फिरकीच्या चमच्यानेही कापून घेऊ शकतात. आणि अशा पद्धतीने शंकरपाळे छोट्या छोट्या आकारामध्ये मीडियम साईजचे छान तयार करायचे, एकसारखे तयार करण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे शंकरपाळे छान दिसतात. आणि हे शंकरपाळे ना थोडीशी जाडी मी तुम्हाला जशी दाखवली तेवढीच त्याची जाडी ठेवायची, म्हणजे त्याला छान मस्तपैकी पदर्स किंवा आपण लेयर्स म्हणू शकतो, त्या लेयर्स सुटायला खूप सारी मदत होते. आता बघा एक शंकरपाळी मी तुम्हाला दाखवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जेवढ्या जमेल तेवढ्या शंकरपाळ्या पहिल्या बॅचच्या रेडी करून घ्यायच्या आणि त्या तयार झाल्यानंतर त्याच्यावर थोडंसं पीठ भुरळायचं, म्हणजे त्या एकमेकांना चिकटत नाही जेव्हा त्या कढईमध्ये तेलामध्ये जातात. आता जवळपास माझ्या शंकरपाळ्या ज्या आहे त्या रेडी झालेल्या आहे आणि मी एका बाजूला कढईमध्ये ना तेल तापत ठेवलेलं आहे. तर तेल पण किती तापवायचं हे मी तुम्हाला सांगते. जास्त कडक तेल तापवायचं नाही. एक छोटासा पिठाचा तुकडा घ्यायचा, तो तेलामध्ये टाकायचा, तर त्याला छान मस्तपैकी असे बुडबुडे येतात आणि फसफसतं ते आणि बुडबुडे येतात. तर एवढं आलं आणि खालचा तळाला गेलेला तुकडा हा पटकन वरती जर तेलावर आला तर समजायचं आपलं तेल तापलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त तेल कडकडीत तापवायचं नाही. आणि एका झाऱ्यामध्ये शंकरपाळ्या सगळ्या घ्यायच्या आणि त्या त्या तेलामध्ये टाकायच्या. आता जेव्हा आपण एवढ्या क्वांटिटीमध्ये शंकरपाळी टाकतो तर त्यावेळेस तेलसुद्धा भरपूर पाहिजे कढईमध्ये. कढईमध्ये जर तेल कमी असेल तर शंकरपाळ्या एकमेकांना चिकटतात आणि व्यवस्थित होत नाही. तर मी भरपूर प्रमाणामध्ये तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि त्याला न हलवता तसंच ते जे बुडबुडे आहे ते थोडेसे कमी होईपर्यंत त्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आणि एक चमचा घ्यायचा आणि त्याने फक्त खालच्या बाजूने थोडंसं नॉर्मल उचकू द्यायचं, जास्त ढवळत बसायचं नाही. आणि गॅस हा फुल ठेवायचा जेव्हा आपण शंकरपाळ्या टाकतो. शंकरपाळ्या एकदाच्या टाकून झाल्या, त्याचे बुडबुडे कमी झाले आणि अशा पद्धतीने शंकरपाळ्या वेगळ्या व्हायला लागल्या की कमी गॅसवर शंकरपाळ्या व्यवस्थित होऊ द्यायच्या. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये शंकरपाळ्या छान अशा गोल्डन कलरमध्ये होतात आणि त्या लगेचच काढून घ्यायच्या. जास्त डार्क ब्राऊन कलर येऊ द्यायचा नाही, कारण जेव्हा आपण शंकरपाळ्या काढतो तेव्हासुद्धा त्यांची तळण्याची प्रोसेस आतल्या आत चालू असते. त्यासाठी शंकरपाळ्या थोड्याशा गोल्डन ब्राऊन झाल्या की काढायच्या. आता बघा, एक शंकरपाळी मी तुम्हाला फोडून दाखवलेली आहे, किती मऊ लुसलुशीत, आतमध्ये किती छान मस्तपैकी पदर सुटलेले आहेत, लेयर्स बघा किती सुंदर आलेले आहे आणि एकदम खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. म्हणजे आपण जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि बघा, आतमध्ये प्रत्येक शंकरपाळीला असे पदरसुद्धा सुटत आहे. तर बघा, आपल्या शंकरपाळ्या छान मस्तपैकी रेडी झालेल्या आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही, शंकरपाळ्या तयार करण्याची पद्धत आवडली की नाही आणि ज्या मी तुम्हाला कुकिंग टिप्स सांगितलेल्या आहे त्या आवडल्या की नाही, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.